रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे आनंद राजास दुःख अशा अर्थाचा व्हिडिओ सादर करणार आहे. आनंद नगरीचा सुशील राजा, प्रजादक्ष, न्यायप्रिय राजा, आपली नगरी आणि आपल्या नगरीतलं सगळे जनता आनंदी असावी, सुखी असावी अशी त्याची प्रामाणिक इच्छा आणि तसे ते प्रयत्नही तो करत असायचा. तेव्हा एकदा त्याने आपल्या सर्व मंत्रिमंडळाला आणि अधिकाऱ्यांना आदेश केला की सर्वांनी आपल्या नगरीतले आपापल्या खात्याचे अहवाल घेऊन मीटिंगला यावं. तारीख नक्की केली आणि मग सगळे अधिकारी आणि मंत्रिमंडळ आपापल्या भागाचे आपापल्या खात्याचे अहवाल घेऊन सभेमध्ये आले. प्रत्येक मंत्रिमंडळाने आपल्या खात्याचा अहवाल वाचून दाखवला. मग तो आरोग्य खात्याचा मंत्री असेल, आपल्या नगरीमध्ये किती सुदृढ लोक आहेत, किती आरोग्यसंपन्न लोक आहेत, त्याचा अगदी रंजक अहवाल त्याने सादर केला. दुसऱ्याने आपल्या विषयाचा रंजक अहवाल सादर केला. शिक्षण खात्याने शिक्षा शिक्षणाचा अहवाल सादर केला. असे प्रत्येकाने अतिरंजित अहवाल सादर केल्यावर राजाला फार आनंद झाला. आनंद राजास आनंद झाला. आणि मग काही दिवसाने राजाने एक पाहणी दौरा आखला. सर्वांना सांगितलं की असं असे आपण पाहणी करूया, तर तुम्ही सगळे या आणि मिळून आपण पाहणी करू. मग मंत्रीगण, खालचे अधिकारी हे सगळे मिळून त्यांनी दौरा आखला आणि ज्या रस्त्याने राजा जाणार आहे ना, ते रस्ते अगदी सुंदर केले, सुशोभित केले आणि त्या रस्त्यावर कोणीही गरीब, कुपोषित असं कोणी येणार नाही याची पण दक्षता घेतली त्या अधिकाऱ्याने आणि मंत्रिमंडळाने. राजाच्या कानावर ही गोष्ट जाऊ द्यायची नाही, हा रा चांगलं राज्य चाललंय अशा अर्थाने त्यांनी ते सगळी योजनाबद्ध तो दौरा आखला. दौरा करत असताना राजा जराशी पुढे गेला आणि अचानक त्याने रस्ता बदलला आणि ज्या दुर्गम भागामध्ये जास्त गरीब लोक राहत होते त्या बाजूला तो राजा गेला आणि त्यांचं सगळं दारिद्र्य आणि ती दयनीय अवस्था पाहून राजा अस्वस्थ झाला आणि मध्येच अर्धवट दौरा सोडून राजा परत आपल्या सभास्थानी म्हणजे महालामध्ये जे समोर सभा भरायची सभागृहात आला. परत आदेश काढला आणि सगळ्या मंत्रिमंडळाला आणि अधिकाऱ्यांना सूचित केलं की आपल्या नगरीमध्ये सर्वांना मूलभूत गरजा परिपूर्ण पोचवा. आरोग्य म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या ज्या पाच मूलभूत गरजा आहेत त्या सर्वांपर्यंत गेल्या पाहिजे. एकही नागरिक वंचित राहता कामा नये, सगळे लाभधारक त्या योजनेचे झाले पाहिजे, असा खडसावून आदेश काढला. आणि मग झालं, प्रत्येकाच्या खात्याला तो आदेश दिला, प्रत्येकाला सभागृहात सूचना त्यांनी दिली. आणि काही कालांतराने राजाने सांगितलं की आता एकही तक्रार बरेच दिवस झाले आलेले नाही. याचा अर्थ असा की आपल्या नगरीमध्ये आता लोकांचं खऱ्या अर्थाने दारिद्र्य निर्मूलन झालेलं आहे. जेव्हा गरिबी निर्मूलन म्हणतो असं झालेलं दिसतं आहे, असा राजाने अंदाज बांधला. आणि मग राजाने काय सांगितलं मंत्रीगणांना की हे बघा, जे लाभार्थी आहेत आपले त्या सर्वांना बोलवा, त्यांची सभा आयोजित करा, त्यांचे मला मनोगत ऐकू द्या. आणि मग यांनी काय केलं की जे लाभार्थी आहेत ना असे निवडक बोलके चांगले सुदृढ सगळे बोलवले, गच्च सभागृह भरलं है. आणि मग काय, प्रत्येकाने आपापले कैफियत मांडली की आम्हाला असा लाभ मिळालेला आहे आणि आम्ही राजाचे आभारी आहोत आणि अधिकारी आमच्यापर्यंत येतात, आमचं सगळं सुखदुःख जाणून घेतात वगैरे वगैरे असे भाषणं आणि सगळं चा चाललेलं आहे. राजांनी असं पाहिलं, निरीक्षण केलं तर सगळे सुदृढ तंदुरुस्त लोक, चेहऱ्यावर टवटवीत, आनंदी आनंद सगळे ला पाहिल्यानंतर राजाला आनंद झाला. आनंद राजाला पुन्हा आनंद झाला. हां, आता काहीतरी काम आपण केल्यासारखं वाटतंय. आणि मग ती सभा चालू असताना सभा संपताच संपण्यापूर्वीच एक गुप्तहेराकडून माहिती आली आणि त्या गुप्तहेरांनी सांगितलं, राजे महाराज, आपल्या आनंदनगरीमध्ये जे भूकबळी आहेत ते अनेक लोक मेलेले आहेत, काही कुपोषित झालेले आहेत आणि यांच्यापैकी बरेच लोक मरणाच्या वाटेवर आहेत. अरे बापरे, राजाला धसका बसला. हे सगळं असताना असं झालंय. राजांनी ती सभा सोडूनच दिली आणि त्या गुप्तहेराबरोबर थेट जिथे ते लाभार्थी नाही आहेत, जे वंचित आहेत, डायरेक्ट त्या वंचितांच्या तिकडे गेले घरी.
आणि मग त्या वंचितांनी त्या आनंद राजाला सांगितलं, राजे महाराज, तुमच्या ज्या सगळ्या योजना आहेत ना, त्या सगळ्या योजना मंत्री, अधिकारी आणि त्यांचे जे मध्यस्थी एजंट आहेत ना, हे सगळे लोक तिकडच्या तिकडेच गायब करतात. तेच खरे तुमचे लाभार्थी आहेत आणि म्हणून ते तंदुरुस्त आणि सगळे साधनाने सुसंपन्न आहेत. तुमची एकही योजना आमच्यापर्यंत पोचत नाही आणि एखादी योजना जर आम्हाला घ्यायची असेल ना, तर त्यांना पैसे द्यावे लागतात. आम्हाला अन्न खायला नाही, आम्ही पैसे कुठून देणार त्यांना? अशी सगळी आपापल्या ह्याची करुण कहाणी या लोकांनी त्या राजाला सांगितली. आणि हे सगळं मंत्रीगण ऐकत होतं आणि हे लोक पाहिलं तर राजा तर फारच दुःखी झाला. अरे बापरे, आपल्या मंत्री आणि अधिकाऱ्यांचा हा प्रताप पाहून राजाने मस्तकावर हात मारला आणि राजा दुःखी होऊन असा लोकांकडे पाहायला लागला आणि लोक त्या राजापुढे आपल्या करुण कहाणीचं गाणं म्हणायला लागलं, राजेसाहेब, आम्ही त्या अधिकाऱ्यांना पैसे कुठून देणार आणि आम्ही तर गरीब आहोत, हाच का जगाचा न्याय? दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे, दाम करी काम वेड्या. राजा दुःखी होऊन परत तो आपल्या महालामध्ये गेला आणि विचार करू लागला. सज्जन हो, हा जवळपास आजचा आणि राज्यकर्त्यांचा हा जो न्याय आहे ना, तर ज्या ज्या काही योजना असतात ना, ते त्याचे जे खरे लाभार्थी आहेत ना, तर ते वंचित राहतात. त्या वंचितापर्यंत तो लाभ जात नाही. नुसते अंत्योदय असा योजना, अंत्य त्याचा उदय झाला पाहिजे, जो शेवटचा आहे त्याच्यापर्यंत त्याचा उदय होऊन तो मुख्य प्रवाहात आला पाहिजे. म्हणजे एक अंत्योदय नावाची पण योजना आहे आणि बाकीच्या योजनांचं नाव वगैरे सांगत नाही, भराभरा नाव मला आठवत आहेत, पण एखाद्याला उगीचच वाटेल की हे काहीतरी टीका टिप्पण्या करतो आहे. वास्तव मी सांगतो आहे आणि कथेच्या आधाराने सांगतो आहे आणि ही कथा आज पण व्यथा आहे. अनेक भरमसाठ योजनांचा पाऊस पडतो आहे, पण तो खऱ्या लाभार्थीपर्यंत जातो लाभार्थ्यापर्यंत जातोय का, म्हणजे वंचितापर्यंत जातोय का, ते त्याचा अलिदा आहे. हा याचा ह्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.